नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रातील या महापालिका कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के झाला. सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा तसेच पेन्शनधारकांच्या माध्यमातून त्यांचा महागाई भत्ता कधी वाढणारा प्रश्न उपस्थित केला जात आहे. खरं तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर महाराष्ट्रातील कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित करण्यात आला. राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के करण्यात आला. यानंतर आता मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित करण्यात आला आहे. दोन दिवसापूर्वी अर्थातच वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबई महापालिकेने या संदर्भातील निर्णय घेतला. मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढला? मिळालेल्या माहितीनुसार मुंबई महापालिकेतील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्यात आला. महत्त्वाची बाब अशी की वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू आहे. तसेच या कर्मचाऱ्यांना मे महिन्यात च्या पगारात महागाई भत्ता वाढीचा प्रत्यक्ष लाभ मिळणार आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने सदर कर्मचाऱ्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चार महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. या निर्णयामुळे मुंबई महापालिकेतील कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? मीडिया रिपोर्टनुसार अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जातो. यानुसार राज्य शासनात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता गेल्या महिन्यात म्हणजेच जून महिन्यात सुधारित केला जाऊ शकतो. राज्य कर्मचाऱ्यांना सध्या त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. मात्र आता त्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के एवढा होणार असून याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात होईल अशी वाढ जानेवारी महिन्यापासून लागू केली जाणार आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासूनची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.